Hello friends, welcome back to this channel. आणि हा आहे संक्रांतीचा व्हिडिओ. तर थोडक्यात माझ्या मुलांचं बोरन्हान होतं आणि त्यासाठी आम्ही हे सगळे दागिने पहिल्यांदा घरी बनवले. हे सगळे कटआउट्स तयार करून आधी घेतले होते. त्यावर गोल्डन कलरचा जो पेपर मिळतो तो लावून नंतर त्याला फक्त ग्लूगनने छोट्या आणि मोठ्या आकाराचे तिळगुळ आम्ही घरी लावले होते. लहान मुलं शक्यतो प्रत्येक दागिना केलेला घालून घेतीलच असं नाही, त्यामुळे त्यांना कळत नसतं. त्यामुळे फार थोड्या प्रमाणातच आम्ही दागिने केले होते. गळ्यातील हार आणि मनगट्या आणि डोक्याला घालायचे किरीट असे दोघांना दोन प्रकारचे वेगवेगळे सेट तयार केले होते घरी. मुलांना जेव्हा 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 कळायला लागतं तेव्हा चौथ्या पाचव्या वर्षी ते व्यवस्थित घालून घेतात दागिने, पण छोटे असतात तोपर्यंत त्यांना कळत नसतं, त्यामुळे ते शक्यतो सगळे दागिने घालून घ्यायला तयार होत नाहीत. त्यामुळे थोडेच दागिने आम्ही घरी बनवले होते. आणि आधी नवरात्राची तयारी होती, त्यामुळे त्या सगळ्या मध्ये वेळ काढून दागिने बनवणं खूप म्हणजे वेळ त्यासाठी मिळाला नव्हता. त्यामुळे हे सगळे कटआउट्स आधी करून मग हे दागिने आदल्या दिवशी रात्री आम्ही तयार केले. आणि ही सकाळपासून सगळी बोरणांसाठीची तयारी घरी चालू होती. हे सगळं हे चालू आहे, ओटीचं सामान हे सगळं आम्ही आधी तयार करून ठेवलं होतं. आणि त्याशिवाय सासूबाई इथे बघू शकता तुम्ही अल्पोपहाराच्या तयारीत होत्या सकाळपासून. घरात मोठी माणसं असणं यासाठीच गरजेचं असतं, कारण त्या सगळ्या गोष्टी मागच्या ज्या असतात त्या ज्या आपल्याला माहीत नसतात त्या सगळ्या सांभाळून घेत असतात, त्यांना अनुभव असतो तसा. आणि त्याचबरोबर इथं आहे डेकोरेशनचं काम चालू. तर हा बघू शकता तुम्ही बनाना बॅकड्रॉप मी मागवला होता ह्या बोरणांसाठीच खास. तर हा 300 रुपयाला मला मिळाला होता. आणि साईडला आम्ही ज्या गणपतीमध्ये असतात झेंडूच्या माळा त्या दोन्ही साईडला लावलेल्या आहेत. आणि हे सगळे पतंग घरी तयार केलेले आहेत, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही पाठीमागच्या साईडला टू साईड टेप लावून ते नुसतं आपण स्टिक केलेलं आहेत इथं. आणि खूप सुपर आणि सिम्पल इझी असा हा मागचा बॅकड्रॉप आहे डेकोरेशनसाठी बोरन्हान किंवा संक्रांत सण जरी असेल पहिलं तुमचं तर. आणि हा आहे सूर्यरथ, जो मी विहान विराजच्या पहिल्या बोरणांसाठी बनवला होता. हे त्यांचं तिसरं वर्ष आहे बोरणांचं. पहिल्या वर्षी मी हा सूर्यरथ बनवला होता रथसप्तमीला. हे बघू शकता तुम्ही, सुपर आणि सिम्पल इझी DIY तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघू शकता. खूप सोपं आणि स्वस्तामध्ये होणारं डेकोरेशन आहे. हे सगळं माझ्या मिस्टरांच्या मदतीने हे सगळं डेकोरेशन झालेलं आहे कंप्लीट. आणि यामध्येच वेळ काढून मी छोटीशी रांगोळी काढली होती. आधी खरं तर रांगोळी काढायचा प्लॅन नव्हता, पण आहे बोरन्हान त्यामुळे हळदी कुंकू आहे, त्यामुळे छोटीशी एक रांगोळी बघूया म्हणलं, आपल्याला वेळ आहे तर 10-15 मिनटामध्ये होईल अशी पटकन अशी रांगोळी काढली होती. पतंग आणि मध्ये राऊंड काढून साईडला बोरन्हान होतं, त्यामुळे त्याच्यावरच बोरणांचे छोटे छोटे दागिने काढले आणि फक्त 10-15 मिनटामध्ये ही रांगोळी कंप्लीट केली. कारण आधी नवरात्र, त्यानंतर भोगी, परत संक्रांत, या सगळ्या एका मागोमाग एक दिवस हे सगळे आले आणि त्यामुळे एवढं सगळं करायला वेळ शक्यतो कमी मिळाला.
त्याचबरोबर हे संध्याकाळची सगळी तयारी पण आधी करून ठेवली होती. औक्षणाचं ताट किंवा मुलांना द्यायसाठी चिरमुरे, आमच्याकडे मुलांना चिरमुरे वगैरे पॅकिंग करून मुलांना दिलं जातं, कारण चिरमुऱ्यांना आपण त्यांना स्नान घालतो. तर हे सगळं चिरमुऱ्याचं पॅकिंग बघू शकता तुम्ही. इथे सगळं आदल्या दिवशी सगळं पॅकिंग करून ठेवलेलं होतं. आदल्या दिवशी असं प्री प्लॅनिंग केलं तर ऐनवेळेला काही गडबड होत नाही. आणि इथे हे तांदूळ आणि कॉईन्स जे मुलांच्या डोक्यावर घातले जातात, त्याबरोबर चॉकलेट, बिस्किट्स, गोळ्या जे आपण हौसेनं आपल्या मुलांसाठी आणतो, आपण आणू तेवढं कमीच असतं. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आधी मी घेऊन आले होते आणि ह्या सगळ्या दुपारपर्यंत सगळ्या व्यवस्थित सेट करून झालेल्या होत्या, कारण संध्याकाळी बोरन्हान आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी दुपारपर्यंत सगळ्या व्यवस्थित तयार करून ठेवल्या होत्या आणि संक्रांतीचं वाणसुद्धा त्यामुळे सगळं तिळगुळ वगैरे घालून सगळं पॅकिंग व्यवस्थित झालं होतं. वर्षातून एकदा हा सण असतो आणि आपल्या मुलांचा असतो किंवा पहिला संक्रांत सण जरी असलं तरी आपण हौसेनं करतो. महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात म्हणा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या आवडीनुसार सगळं काही करत असतो. त्यामुळे हे सुद्धा सगळं प्री प्लॅनिंग करून आधी आम्ही व्यवस्थित पूर्ण केलं होतं. त्यामुळे हे सगळे बघू शकता तुम्ही, हे सगळा खटाटोप एवढ्यासाठीच चालला होता की सगळं संध्याकाळपर्यंत व्यवस्थित चांगलं व्हावं. हे सगळे मुलांचे कपडे आणि इथं दोघंजण विहान विराज तयार होत आहेत. असे शक्यतो लहान मुलं असे जॅकेट कुर्ता वगैरे घालून घेत नाहीत, कारण सगळ्या मुलांचा आम्ही शक्यतो बघितलेलं की सगळ्या लहान मुलांचा एकच यावर उत्तर असतं, टोचतायत कपडे. त्यामुळे असं जॅकेट कुर्ता माझी तर मुलं अजिबात घालून घेत नाहीत आणि यावेळेला त्यांनी घालून घेतला, त्याचंच मला खूप मोठं आश्चर्य आहे. इथे मी सुद्धा रेडी झालेले आहे. सिम्पलच अशी कॉटनची साडी होत आहे माझी आणि या बांगड्या वगैरे व्यवस्थित आधी सेट करून ठेवल्या होत्या, त्यामुळे तयार होतानाही लवकर लवकर आवरलं, कारण जर आपण लेडीज जर तयार व्हायला वेळ केला तर जेंट्स लोकांची बाहेरून एक वेगळीच बडबड चालू झालेली असते. त्यामुळे मी पण असं सिम्पल अशा कॉटनची साडीमध्ये तयार झालेली आहे सिम्पल. आणि ही आहे माझी जाऊ तेजस्विनी. आम्ही दोघींनीसुद्धा ब्लॅक कलरची साडी नेसली होती, सासूबाईंनीसुद्धा ब्लॅक कलरची साडी नेसली होती. आणि या आहेत माझ्या आजी सासूबाई, माई आमच्या. आणि हे आहेत माझी दोन गोडुले. कुर्ता जॅकेटमध्ये पण खूप छान दिसत होती मला खरं. हा ड्रेस त्यांनी घातल्यानंतर फार आनंद झाला, कारण ते अजिबात असे ड्रेस घालून घ्यायला तयार होत नाहीत. आणि हे सगळे आहेत आमचे पूर्ण लहान लहान छोटी छोटी मुलं आणि ही सगळी आहेत आमची देशपांडे फॅमिली. देशपांडे फॅमिलीचे सगळी हे विहान विराजचे सगळे भाऊ आणि बहीण आहेत. आणि या दोघांना व्यवस्थित तयार करून बसवल्यानंतर त्या दोघांना व्यवस्थित दागिने घातले, त्या दोघांनी घालूनही घेतले व्यवस्थित. हे सगळे घरी केलेले दागिने होते, त्यामुळे घालून घ्यायला काय प्रॉब्लेम आणि केल्यानंतरसुद्धा एक वेगळा आनंद असतो आपल्याला.
केलेले असतात किंवा बाहेरून आले त्यांनी घालून घेतलं तरच त्याला अर्थ असतो. आणि इथे बघू शकताय तुम्ही, इथे झालेली होती बोरन्हानला सुरुवात संध्याकाळी 7 वाजता. आणि इथे आहेत माझ्या सासूबाई, ही माझी आई आणि बाकी सगळे आमचे देशपांडे फॅमिलींच्या सगळ्या सासूबाई, माझ्या जावा सगळ्या जणी आल्या होत्या. माझ्या नंदुबाई, पल्लवीताई, सगळ्यांनी बोरन्हानसाठी सगळेजण खूप आवडीने सगळेजण सगळं करत होते. या आहेत संपदा काकू, माझ्या चुलत सासूबाई. ही सगळी माझी देशपांडे फॅमिली आहे. यांच्याशिवाय कोणताही कार्यक्रम पूर्ण होत नाही. चाहे तो हळदी कुंकू असू दे किंवा कुठलाच मोठा कार्यक्रम असू दे, या सगळ्या जणी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला शोभा येत नाही. या सगळ्या आहेत माझ्या जावा आणि माझ्या सासूबाई चुलत. या आहेत विद्या काकू. ही आहेत माझ्या मिस्टरांच्या मावशी. या आहेत मंजिरी वहिनी. सगळ्या जणांनी सगळ्या मुलांना व्यवस्थित बोरन्हान केलं, सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले. आणि इथे बघू शकताय तुम्ही, मुलं पण खूप छान एन्जॉय करत होती यावेळेला, कारण पहिले 2 वर्ष अगदी लहान असतात, त्यामुळे त्यांना काय कळत नसतं. पण त्यांचं हे तिसरं वर्ष आहे, त्यामुळे यावर्षी त्यांनी व्यवस्थित एन्जॉय केलं. बाकी मुलं पण खूप छान एन्जॉय करत होती. ते बघू शकताय तुम्ही, दोघांची मस्ती चालू आहे. बाकीचे सगळे पण खूप एन्जॉय करतायत. आणि नंतर सगळं झाल्यानंतर ओटी भरायचा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांना ओटी भरली मी आणि तेजूने. त्यानंतर केला सगळ्यांनी अल्पोपहार आणि छान असा व्यवस्थित पार पडला बोरन्हानचा कार्यक्रम. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्लॉग, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे म्हणजे प्रत्येक व्लॉग्स, हा माझा तिसराच व्लॉग आहे. तुम्हाला कसे वाटतायत माझे व्लॉग्स आणि काही माझं चुकत असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. आणि thank you for watching. नक्की भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्लॉग्सबरोबर. तोपर्यंत एन्जॉय करा आणि मस्त राहा. Thank you so much.